मस्टर दाखवा तुमचा.
मुंडे मॅडम कुठे आहेत? फिरते रजिस्टर कुठे आहे?
ते कसे म्हणजे गुरुवारची दुपारून येत असतात
मग इथं टीम
आणि सोमवारी.
नाही नाही, कुरुला कुठे गेले?
ते कळलं पाहिजे ना. मुंडे मॅडम तर इथं काहीच नाही. हं? उगले मॅडम.
कुठं?
हा.
आणि सोमवारी
सोमवार आणि गुरुवारी दोन दिवस इथं पाहिजे ना?
गुरुवारी सकाळी आम्ही व्हिजिटला जाऊन ऑफिसला येतो.
दोन वाजेपर्यंत.
लोकरे मॅडम कुठे आहेत? लोकरे मॅडम.
सगळेच गेले ते व्हिजिटला.
लोकरे मॅडम ते इथं फिरती नाही, काहीच नाही होत. नाही नाही, बदली आता त्या बंद झाल्या. आपण दिवस पाळीला माणूस दिला ना, त्याच्यामुळं.
ते राहिले एक नंबर.
वीस उद्या आहे. उद्या उद्याच ना.
कोणत्या साईटवर गेले? आम्ही त्या दिवशी मीटिंगमध्ये सूचना काय केलं, ज्या साईटवर जायचंय त्या मतदारसंघातल्या सदस्यांना सांगा, सरपंचाला सांगा का तिथं काय काम पाहायला गेले.
ते सरपंच होते बरोबर काहीतरी.
थांबायला पाहिजे.
कुठले आहेत सांगा ना. कुठले?
पंचायत समिती जुन्नरमध्ये आपण या ठिकाणी आलो आहोत. इथं पाहिलं तर सभापती ललिता चव्हाण आणि उपसभापती उदय भोपे या ठिकाणी आहेत. आज त्यांनी अत्यंत धडाकेबाज मोहीम सुरू केली आहे. शासकीय नियमानुसार त्यांच्याकडून मिळालेली माहिती आम्हाला अशी की शासकीय नियमानुसार सोमवार आणि गुरुवार या दिवशी इथे पंचायत समितीचे असणारे अधिकारी उपस्थित असणं गरजेचं आहे. तालुक्याच्या विविध भागातून लोक या ठिकाणी माहिती घेण्यासाठी येत असतात. त्यांच्या अनेक अडचणी असतात, त्या सोडवण्यासाठी हे दोनच दिवस असतात. परंतु एकंदरीत सर्व सभा सर्वच विभागाची माहिती घेतल्यानंतर अनेक अधिकारी या ठिकाणी उपस्थित दिसल्या नाही आहेत. त्यांनी मस्टरची पण माहिती घेतली. परत एकदा पाहूया त्या ठिकाणी एक्झॅक्टली काय घडले ती माहिती आपल्या या ठिकाणी सांगणार. मॅडम, आज या ठिकाणी आपल्या माध्यमातून सभागृहाची बरीच माहिती घेण्यात आली आहे, विविध विभागाची माहिती घेण्यात आली आहे. त्या ठिकाणी काही अधिकारी उपस्थित दिसले आहेत, काही उपस्थित आहेत, मस्टरवरती काहींच्या सह्या आहेत नाही आहेत.
लोक आदिवासी भागातून खूप लांबून येतात, त्यांना सोमवार गुरुवार हा शासकीय दिवस दिलेला आहे. त्या दिवशी इथे अधिकारी उपस्थित पाहिजेत. आज आम्ही तीच माहिती घेतली. दोन तीन अधिकारी गैरहजर भेटलेत आम्हाला, त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्याबरोबर नक्कीच कारवाई करू.
कोणतेही कारण न देता जर अधिकारी अनुपस्थित असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. माझ्यावर उपसभापती उदय भोपे त्यांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. परत ते आपल्याला काय सांगतात?
आज आम्ही शासकीय नियमानुसार सोमवार आणि गुरुवार लोकांसाठी शासनाने पंचायत समितीमध्ये सर्व अधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याचा उपस्थित राहण्यासाठी दिवस बंधनकारक ठेवलेला आहे. आज आम्ही असं बघितलं की बरेच वेळा असं झालं की लोक नाण्या आण्यापासून तर नाणे घाटापर्यंत जे आपल्या तालुक्याचा विस्तार आहे, लोक साठ सत्तर किलोमीटर पासून आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये येतात आणि त्या उप आल्यावर अधिकारी उपस्थित नसतात, ते आज या उद्या या असं फोनवर सांगतात. सभापती आणि मी आम्ही असं ठरवलं की आज आपण मस्टरनुसार कारवाई करू आणि सर्व विभागांना आम्ही भेटी दिल्या. त्या भेटी देत असताना बरेचसे अधिकारी गैरहजर होते, काही टूरला गेले होते. तर नियमानुसार त्यांनी टूरला जाताना रजिस्टरला लिहिणं गरजेचं आहे, ग गरजेचं आहे. ते न लिहिता हे पुढे टूरला गेले, आज उद्या बाहेर गेले तर आम्हाला सांगता येत नाही, त्यांना शेजार त्यांच्या असिस्टंटला पण सांगता येत नाही का ते टूरला कुठे गेलेत. तर उद्या काही कमी जास्त झाले किंवा तर त्याला जबाबदारी ही पंचायत समितीचे बीडीओची असेल आणि आम्ही सभापती आणि उपसभापती आम्ही या नात्याने त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.
येणाऱ्या कालखंडात आपली सुरुवात अत्यंत आपण या ठिकाणी उत्तम केलेली आहे, कामकाजाची सुरुवात आपण उत्तम केलेली आहे. हे सर्व होत असताना प्रशासन वठणीवर येणं गरजेचं आहे. अनेक वेळा जर पाहिलं तर नागरिकांना इथनं मागे फिरून जावं लागतं, परंतु सोमवार आणि गुरुवार हा दिवस खरं तर अधिकारी भेटण्याचा आहे. अनेक वेळा नागरिकांना माहीत नाहीये, पण याच्यावरती आपल्याकडे उपाययोजना काही केली जाईल का?
आम्ही आता बायोमेट्रिक सिस्टीम जी आहे अधिकाऱ्यांसाठी हजेरी, तर ती आम्ही लावण्याचा प्रयत्न करू आणि जे आज नागरिक आहेत त्यांना योग्य प्रकारची सुविधा आणि चांगलं प्रशासनाकडून काम करून घेणं ही आमची एक जबाबदारी, ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. आम्ही बी डी ओ साहेबांना सूचना करू की इथं जे पंचायत समितीमध्ये जो नागरिक येतात लांबून तिथं एक बोर्ड लावून सोमवार आणि गुरुवारी सर्व अधिकारी हजर राहतील असे आम्ही बोर्ड लावू.
नागरिकांची असुविधा होऊ नये यासाठी प्रयत्न करण्याचा विचार या दोन्ही सभापती आणि उपसभापतींकडून केला जातोय. हे सर्व होत असताना कक्षाधिकारी आहेत, कक्षाधिकाऱ्यांकडून आपण प्रशासकीय माहिती घेणार आहोत की आजची उपस्थिती कशी होती, अनेक अधिकारी हे उपस्थित आहेत नाही आहेत, नक्की काय घडले आपण या ठिकाणी आहोत. तळपे सर, आज या ठिकाणी सभापती आणि उपसभापती यांच्या माध्यमातून एक धडक मोहीमच करण्यात आली आणि संपूर्ण विभागाची चौकशी करण्यात आली आहे. एकंदरीत काय परिस्थिती आपल्या विभागाची?
सर्वप्रथम मी अ, सभापती उपसभापती यांचं मनपूर्वक असं धन्यवाद देतो की त्यांची इच्छा आहे का कार्यालयामध्ये स्वच्छ कारभार व्हावा. त्या दृष्टीने मला प्रथमतः उपसभापतींनी फोन केला का तुम्ही माझ्या दालनात या. त्याप्रमाणे मी त्यांच्या सूचनेप्रमाणे त्यांच्या दालनात गेलो आणि त्यांनी मला सांगितलं का आज आपल्याला कार्यालयामध्ये प्रत्येक विभागात फिरायचं आहे आणि किती अधिकारी कर्मचारी कार्यरत आहात याची आपण माहिती घेऊया. त्या दृष्टीने आम्ही मग अ, उपसभापती यांच्या समवेत आणि सभापती तसेच सदस्य आपले गांजळ साहेब यांच्या समवेत आम्ही सर्व विभागात गेल्यानंतर आमच्या बांधकाम विभागामध्ये तेरा कर्मचारी होते. तेरापैकी सहा हजर होते, तीन रजेवर होते, तीन दौऱ्यावर आणि एक गैरहजर होता. छो छोटे पाटबंधाऱ्यामध्ये गेलो त्यावेळेस चार कर्मचारी आहेत, त्यापैकी एकच कर्मचारी तिथं हजर होते, एक कर्मचारी रजेवर आणि दोन दौऱ्यावर होते. पाणी पुरवठ्यामध्ये सहा कर्मचारी आहेत, त्यामध्ये तीन हजर होते, दोन रजेवर आणि एक दौऱ्यावर असे होते. शिक्षण विभागामध्ये गेल्यानंतर सहा कर्मचारी होते, त्याच्यामध्ये चार कर्मचारी हजर होते, एक रजेवर आणि एक दौऱ्यावर होता. आरोग्य विभागात गेलो तिथं तीन कर्मचारीपैकी दोन कर्मचारी हजर होते, एक कर्मचारी गैरहजर असल्याचे निदर्शन आले. त्यांचा तिथं सांगण्यात आलं का ते रजेवर आहेत, परंतु त्यांचा रजेचा अर्ज काही उपलब्ध झालेला नाही. त्यांना उप सभापती साहेबांनी सांगितलं का तो रजेचा अर्ज शोधून मला दाखवा, ते आता ते दाखवतील. त्याच्यानंतर I C D एसमध्ये गेलो, तिथं त्या विभागामध्ये सोळा कर्मचाऱ्यापैकी चार कर्मचारी हजर होते आणि एक कर्मचारी रजेवर आणि अकरा कर्मचारी म्हणजे मुख्य सेविका मुख्य सेविका ह्या अकरा कर्मचारी आहेत, त्या दौऱ्यावर होत्या. तिथे असं सांगण्यात आलं का बा दुपारनंतर आम्ही कार्यालयात येत असतो, सकाळी दौऱ्यावर असतो, असं तिथे उपसभापती साहेबांना सांगण्यात आलं. प्रशासन विभागामध्ये गेलो तिथं एकोणपन्नास कर्मचारीपैकी अडतीस कर्मचारी हजर होते, सहा कर्मचारी रजेवर होते, एक कर्मचारी दौऱ्यावर आणि चार कर्मचारी गैरहजर होते. या चारही गैरहजर कर्मचाऱ्याच्या संदर्भात सभापती उपसभापती यांनी ज्या सूचना केल्या त्याप्रमाणे आम्ही परिपत्रक काढू. गांजाळे साहेब म्हणजे एक परिपत्रक काढा, त्याप्रमाणे आम्ही परिपत्रक काढून सर्वांच्या निदर्शन आणू का या तारखेला आपल्या पदाधिकाऱ्यांनी कार्यालयात भेट दिली, त्या भेटीच्या संदर्भात जे निदर्शनात आलं चित्र त्या दृष्टीने सर्वांच्या निदर्शन आणून परिपत्रक काढून यापुढे त्यांचा जो मानस आहे का बुवा कार्यालयामध्ये स्वच्छ कारभार, कार्यालयाची उपस्थिती ही चांगली राहावी, नागरिकांना सुविधा चांगल्या मिळाव्यात, त्या दृष्टीने आम्ही निश्चित प्रयत्न करू. त्याप्रमाणे एक परिपत्रक काढतो आणि त्यांनी दिलेल्या सूचनाचे आम्ही पालन करू.
या ठिकाणी आपल्या पंचायत समिती जर पाहिलं तर जवळपास सत्त्याण्णव कर्मचारी आहेत आणि चौदा कर्मचारी आज गैरहजर आहेत. त्यातले मला वाटतं एकोणीस कर्मचारी हे टूरवरती आहेत आणि बावन्न कर्मचारी या ठिकाणी, अठ्ठावन्न कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. पैकी सहा कर्मचारी जे आहेत ते गैरहजर आहेत, कोणत्या प्रकारचं कारण न सांगता ते यातनं गायब आहेत. तर अशा पद्धतीनं कामकाज चाललं तर कक्ष अधिकारी म्हणून आपली जबाबदारी काय असेल?
हे आमचे कार्यालय प्रमुख गटविकास अधिकारी असतात, सर्व अधिकार त्यांना आहेत. शास्तीचे काही असेल ते खुलासा घेऊन योग्य खुलासा वाटला तर त्याप्रमाणे ते अमान्य अमान्य करणार आणि अमान्य असेल, योग्य वाटलं नाही तर त्या दिवसाची विनावेतन ते करू शकतात. फक्त हे जे चित्र आहे हे माझं काम आहे एवढंच आहे का कार्यालय प्रमुखाच्या निदर्शन आणून देणं.
आपलं काम कार्यालय प्रमुखांच्या निदर्शनास आणून देणं आहे. आज गटविकास अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत का?
आज गटविकास अधिकारी रजेवर आहेत असे म्हणजे एकंदरीत कळतं आणि त्याच्यामुळं आजची परिस्थिती जी आहे ती कार्यालय प्रमुखांवर येते. म्हणजे बांधकामचे डेप्युटी इंजिनियर असतील, छो छोटे पाटबंधाऱ्याचे उपअभियंता असतील, गट शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी असतील, पशुसंवर्धनचे पशुधन विकास अधिकारी यांच्यावर येते ती जबाबदारी. त्या त्या कार्यालय प्रमुखांची ही जबाबदारी आहे का कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडून काम करून घेणं, ती उपस्थिती आहे का नाही हे पाहणे त्यांचं काम आहे.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर गटविकास अधिकारी जर उपस्थित नसतील तर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तिथे उपस्थित राहून हे सर्व कामकाज पाहणं गरजेचं आहे. म्हणजे एकंदर गटविकास अधिकारी आणि संबंधित विभागाचे अधिकारी यांची सांगड असणं गरजेचं आहे. मला या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट अशी विचारायची, जर आपण आता फिरलात आणि आपण प्रत्येक विभागाला भेट प्रत्येक विभागाला भेट दिली, परंतु त्या विभागाचे प्रमुखच त्या ठिकाणी उपस्थित नाहीये, गटविकास अधिकारी पण उपस्थित नाहीयेत, विभागाचे प्रमुखही उपस्थित नाहीयेत, म्हणजे एकंदरीत सगळा सावळा गोंधळ चाललाय असं दिसतंय. इथून पुढची आपली भूमिका काय असेल?
आमची भूमिका पहिल्यापासून जनते सेवा करणे आहे आणि योग्य नागरिक जे आहेत त्यांना योग्य सुविधा पंचायत समितीमार्फत सगळ्या सुखसुविधा मिळाल्या पाहिजेत. भविष्यामध्ये चांगला कारभार आणि सगळे अधिकारी, आम्ही तसं बोर्ड लावणार आहोत, सोमवार आणि गुरुवारी सगळे अधिकारी हजर पाहिजे आणि भविष्यामध्ये जर ते हजर नसेल तर त्यांच्यावर कारवाई करणार आहे.
भविष्यामध्ये उपस्थित नसणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं सांगितलं. तळपे साहेब तळपे साहेबांनी एक सांगितलं की समजा यदा कदाचित एखादा अधिकारी गैरहजर असेल तर त्याचं विनावेतन केलं जाईल, परंतु त्याचं विनावेतन करत असताना अत्यंत आण्यावरनं किंवा या ठिकाणी आजण्यावरनं, घाटघरवरनं किंवा इव्हन आंबे अतवीजवरनं येणारा जर एखादा ग्रामस्थ असेल किंवा एखादा नागरिक असेल त्याची जर सुवि असुविधा या ठिकाणी होत असेल तर यासाठी जबाबदार कोण असेल?
तसं त्या विभागातील संबंधित जो अधिकारी आहे ते जबाबदार असतात. त्याची कल्पना कार्यालयाला पूर्वकल्पना देणं त्यांचे काम होतं आणि त्याप्रमाणे आलेल्या नागरिकांना मग त्याप्रमाणे आम्ही त्यांचं हे विचारपूस करून त्यांचं काय कामाच्या संदर्भात त्यांना तसं मार्गदर्शन करू. परंतु जर आम्हाला त्यातली कल्पना नाही दिली तर आम्ही शेवटी आलेल्या नागरिकांना उत्तर देणं आमच्या पुढेही प्रश्न निर्माण होतो. परंतु तरीसुद्धा मी इथे उपस्थित असताना त्यांची जे कारण आहे ते समजून घेतो आणि त्यानंतर त्या त्या विषयी मार्गी लावून मी त्यांना समाधानाने बा कार्यालयाच्या बाहेर पाठवतो.
एकंदरीतच इथे आलेल्या नागरिकाला जरी त्याची समस्या सुटली नाही तर त्याला समाधानकारक उत्तर देऊन मागे पाठवलं जातं, अशा प्रकारचं एक बचावात्मक उत्तर आपल्याला पाहायला मिळाले. भविष्याच्या कालखंडामध्ये सभापती आणि उपसभापती यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर कार्य केलं काम केलं जाईल.
याच्यामध्ये अत्यंत शंका नाहीये. एकंदरीत आपण जे रजिस्टर पाहिलं त्यामध्ये टूरवरती असणारे जे काही असतात, म्हणजेच प्रवासासाठी किंवा कार-, कामानिमित्त बाहेर गेलेले जे कोणी अधिकारी किंवा कर्मचारी असतील त्याची नोंद असणारे एक वेगळं रजिस्टर असतं, त्याबद्दलची काय माहिती आहे?
याबद्दल आमच्या वरिष्ठ कार्यालयाने सुद्धा अशा सूचना केल्या आहेत, ज्यांना कार्यालयीन शासकीय कामासाठी जर बाहेर जायचं असेल तर त्यांनी त्या रजिस्टरला कुठल्या दिवशी को कोणत्या ठिकाणी आणि कोणत्या कामासाठी आणि किती वाजता बाहेर जायचं आहे तसं त्यांनी त्या रजिस्टरला नोंद करूनच बाहेर जायचं असतं. आणि त्या संदर्भात सर्वांना आम्ही तशा सूचना पण दिलेल्या आहेत. आता जे कर्मचारी काही नोंदी करत नसेल तर त्या संदर्भात आम्ही त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत. आणि या संदर्भात साप्ताहिक मीटिंग म्हणजे आमच्या जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बी डी ओंच्या समन्वय सभेमध्ये सूचना दिलेल्या आहेत का कार्यालयाचा कामकाजाचा आढावा हा दर सोमवारी त्यांनी घ्यावा. म्हणजे दर सोमवारी घ्यावा म्हणजे त्या ठिकाणी जर सोमवार हा नागरिकांचा दिवस आहे, परंतु नागरिकांच्या अडचण होणार नाही त्या वेळेचा भान ठेवून त्यांनी तो कार्यालयीन कामकाजाचा आढावा कर्मचाऱ्यांचा घ्यावा. त्या दृष्टीने त्या ठिकाणी आढावा घेतला जातो आणि त्या आढाव्यामध्ये ह्या नोंदीच्या संदर्भात दौरा हालचाल उपस्थिती पत्रक याच्या नोंदीच्या संदर्भात प्रथम त्यांनी नोंद करायची आणि नंतर आपलं पुढचं जे काय आहे शासकीय काम ते करायचं आहे.
कायदेशीर प्रक्रिया काय पूर्ण केली जाते ही सगळी माहिती या ठिकाणी मिळते, परंतु प्रत्यक्ष नागरिकांच्या समस्या मात्र सुटत नाहीयेत हे या ठिकाणी दिसतंय. परत सभापती आणि उपसभापती येणाऱ्या कालखंडामध्ये निश्चित स्वरूपात नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत अशी ग्वाही त्यांच्या माध्यमातून देण्यात झाली. आयवनच्या माध्यमातून याचा मागोवा घेतला जाईल. एक अत्यंत पारदर्शक काम करण्याचा प्रयत्न सभापती ललिता चव्हाण असतील, उपसभापती उदय भोपे असतील यांच्या माध्यमातून केला जातोय. येणाऱ्या कालखंडामध्ये हा पारदर्शकपणा आपण पाहणार आहोत.